काय माहिती. Limestone cave Bartan.
सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही सकाळचे 3:45 वाजता चाललो लाईमस्टोन केव बघायला. आणि एवढ्या सकाळच म्हणजे 300 गाड्या तिकडे असतात. बाकी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन नंतर सांगतेच. त्या 300 गाड्या वगैरे सोडतात, त्यामुळे जरा घाईच चालले. भेटू आपण नंतर, बाय बाय.
हे बघा गाड्यांना किती गर्दी आहे ना हो, बापरे.
हॉटेलवरून आम्ही गाडी सोडली आणि मग आलो, एक मेन गेट आहे तिथे आलो.
हे काय अजून एवढ्या गाड्या.
तर ह्या बघा एवढ्या सर्व गाड्या पार्क झालेल्या असतात आणि 6 वाजता हे गेट ओपन होतं, तोपर्यंत ह्या गाड्या सर्व वेट करत असतात.
सकाळचे 6 वाजता एवढी गर्दी आहे, तर तिकडे किती गर्दी असेल. चालते.
गेट ओपन झालं की प्रत्येक गाडी आतमध्ये जाते. आतमध्ये जायच्या अगोदर प्रत्येकाचा ID proof check केलं जातं आणि तिकीट पण काढलं जातं. तर तिथे जाण्यासाठी ना पर पर्सन 900 रुपीज चार्जेस आहेत.
बाकी कशालाच रेंज नाहीये. कुठल्याही मोबाईलला कशालाच नेटवर्क नाहीये.
आणि अगदी म्हणजे सर्वच लहान मुलांचं पण तिथे तिकीट आहे.
हॉटेलवरून एवढ्या सर्व केव्स बघायला चालल्यात गाड्या.
फक्त 2 वर्षाच्या आतील मुलांचं तिकीट नाही आहे, बाकी सर्वांचं तिकीट आहे. आणि आम्ही पण आता वेट करतोय की कधी 6 वाजता गाडी आतमध्ये जाते आणि तोपर्यंत एवढ्या गाड्या लागल्या होत्या.
आम्ही जरा आता उतरतो जरा थोडंसं बघू लागतं तिथे.
मग गाडीतून उतरले आणि इकडे तिकडे बघत होते. मस्त एकदमच छान असा अनुभव होता हे बघायचा.
साईला दोघांना घातलं ते खाली उतरत होतं.
रोजचं बीच बघून कधी कधी आपल्याला कंटाळा येतो किंवा काहीतरी वेगळं बघायची इच्छा असते.
ऑन आहे.
तर ही एक प्लेस छान आहे, Baratan limestone caves म्हणून. आणि गाडी थांबली होती तोपर्यंत मी तिथली घरं, गावं अशी बघत होते. आणि काहीतरी असं वेगळं ह्या प्लेसला म्हणजे छान वाटतं बघून, डोळ्यांना काहीतरी नवीन बघितल्याचा आनंद मिळतो. आणि असं आम्ही वेट करत होतो. बरा इकडे तिकडे सर्वजणच गाडीतून उतरले होते, कारण एवढा वेळ गाडीत बसून काय करणार ना.
गाडी आली.
मग सर्वजण उतरून इकडे चालणं चालू होतं. आणि इथे ना BSNLचेच फक्त टॉवर आहेत. BSNLला रेंज आहे, बाकी कुठल्याच ह्याला रेंज नाही आहे.
इथं बस आहे त्याच्या मम्मीच्या मागे.
आणि असे अधेमध्येच टॉवर कुठेतरी भेटतील.
बस जागा तरी आहे का पुढे जायला?
नेटवर्कचा प्रचंड इश्यू आहे तिकडे जाताना. म्हणजे पूर्ण अंदमानमध्येच बऱ्यापैकी आम्हाला नेटवर्कचा इश्यू दिसला.
Chicken chicken.
सकाळची वेळ होती ना, त्यामुळे इतकं निसर्ग एवढं छान वाटत नाही. म्हणजे तिथे जाताना आहे ना, सर्वच झाडं हिरवीगार वाटत होती. आणि आता हे शेवटचं गाव आहे, म्हणजे नंतर ना आमच्या विंडो आहेत, ज्या कारच्या विंडो त्या पूर्ण क्लोज करायच्या आहेत आणि ते अगदी पोचेपर्यंत विंडो ओपन करायच्या नाही आहेत, असं स्ट्रिक व्हिडिओ शूट करायचं नाही आहेत. त्यामुळे मी कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ वगैरे काही शूट केलं नाही. जाताना फक्त जेवढं हे होतं तिथपर्यंतचं शूट केलं. जाताना अशी स्टॉल वगैरे भेटतात आपल्याला, म्हणजे भूक लागली ना थोड्याफार अंतरावरतीच हे आहेत, म्हणजे गाडी जिथे थांबते तिथेच असे खाण्याचे स्टॉल आहेत. मग आपण तिथून काही खाऊ शकतो तोपर्यंत किंवा पार्सल घेऊन घेऊ शकतो गाडीमध्ये खायला, कारण नंतर पुढे असं काहीच मिळत नाही. आणि हा जवळपास 2 तासाचा जर्नी आहे. आणि जाताना ना ट्राईब्स आपल्याला मिळायची शक्यता असते, आदिवासी म्हणजे, तर त्यामुळे विंडो क्लोज असतात, काही ओपन करायचं नसतं. आणि तिथे पोहोचण्यासाठी आपल्याला मात्र 2 बोटीचे प्रवास करावे लागतात. तर हा आमचा पहिला बोटीचा प्रवास आहे, तो सुरू झाला. तिथे गेल्या गेल्या ना पटकन याची तिकीटं वगैरे काढून ठेवावी लागतात आणि जावं लागतं. पण ह्या फ्रिक्वेन्सी बऱ्यापैकी चालू असते, म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासाने असेल, एक बोट तिकडे गेली की दुसरी बोट इकडे येते, असं चालू असतं. तर तिथे थोडाफार अंतर आहे, त्यामुळे काही बसायला सीट पाहिजे वगैरे असं काही नसतं. आणि आता आम्ही चाललो आहे आणि सेम म्हणजे ना असं ते जाताना किंवा आजूबाजूला बघताना आहे ना, असं आपण कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी आलो आहे आणि म्हणजे असं शब्दच नाही आहेत, एवढं ती प्लेस छान आहे. सर्वकडे बघा असं पाणी एकदम मस्त दिसते, निळगार असं शांत पाणी आहे. आणि आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचू बारतानला. आणि बारतानला पोहोचतो आणि बरेच जण अशी लोकं ना छोट्या छोट्या फेरीबोटची वाट बघत असतात. आणि तिथे पण बऱ्यापैकी खायचं आहे. उतरल्यानंतर बारतानच्या इथे साऊथ इंडियन स्टॉल्स बऱ्यापैकी आहेत, तिथे पण आपण ब्रेकफास्ट किंवा खाण्यासाठी काही सामान घेऊ शकतो. आणि तिथे बसून आम्ही वेट करत होतो की आमच्या बोटीचा नंबर केव्हा येते, कारण ह्याचंच तिकीट जे मी बोलले होते ते ह्या बोटचंच तिकीट 900 रुपीज आहे जाण्यासाठीचा. आणि ह्यांची 10 जणांची कॅपॅसिटी आहे. तर आम्ही पण असा 10 जणांचा ग्रुप झाला की ते सोडतात एकेका बोटीने. तर तिथे चाललो आहे. आणि एवढं बघा बाजूला एवढं छान दिसतंय. आणि ऊन तर प्रचंड होतं, म्हणजे इतकी आम्ही आता टॅन झालो आहे ना, आताचा व्हिडिओ अपलोड नाही केला कोणताच, त्यामुळे प्रचंड स्किन अशी टॅन झालेली. अर्धा तास लागतो जायला, स्पीड बोटनी जायला अर्धा तास लागतो तिकडे. आणि इथे जाताना ना आपण स्पीड बोटची पण राईड्स होते आपली.
आज एक पुन्हा स्वप्न पूर्ण होतं आहे. याच्यावरती विश्वासच बसत नव्हता. नॅशनल जॉग्रफी चॅनल जेव्हा बघायची ना, तेव्हा फार अशी इच्छा होती की अशी पण आपण एकदा सफारी करायला पाहिजे. केरळला पण अशी सफारी होती, तेव्हा पण काही शक्य नव्हतं झालं मला करायला. आणि आज ही सफारी करते तर एवढा आनंद होतो आहे ना. बारतानला जाण्याचं कारण हे एक होतं की अशी आपल्याला सफारी करता येईल आणि केव्स पण बघता येईल, म्हणून मग आम्ही बारतानला जाण्याचा डिसिजन घेतला. जो सकाळपासून 3 वाजल्यापासून जो प्रवास सुरू झाला होता तो आता कुठे संपणार होता. त्यामुळे एक आनंद होता की फायनली आपण त्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहोत. आणि पोहोचताना इकडे तिकडे नजर ना फक्त त्या निसर्गावरती जात होती, कारण एवढी निसर्गाची किमया आणि एवढं छान ना की असं शब्दातसुद्धा वर्णन करता येणार नाही, एवढी ती जागा मला आवडली जाताना. आणि ऊन तर प्रचंड होतं, म्हणजे बऱ्यापैकी ऊन लागत होतं, पण तरीसुद्धा <laughs> तिथे पोहोचताना एवढं छान वाटलं. त्या ट्रीजमधून असं जाताना भरपूर छान एक्सपिरियन्स होता. आणि तिथे उतरल्याच्या नंतर ना असा एक ब्रिज आहे लाकडाचा, पूर्ण हा लाकडाचा ब्रिज आणि साईडला पूर्ण घनदाट असं जंगल आहे. ही बघा अशी झाडं दिसतात. तर अशा ह्या झाडांमधून तो ब्रिज जातो आणि थोडा ब्रिज संपला की नंतर मग पाऊलवाट सुरू होते. आणि इथे ऊन एवढं ह्या ब्रिजवरती बिलकुल असं ऊन लागत नाही, कारण सर्वकडे झाडं आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी सावली आहे. आणि चालताना थोडीशी भीती वाटत होती, कारण खाली ना सर्व लाकडाच्या फळ्या होत्या आणि चालत होतं आणि घाम पण प्रचंड येत होतं. म्हणून फक्त इथे जाताना पाण्याची बॉटलच कॅरी करायला सांगतात, बाकी कोणतंही सामान कॅरी करायला सांगत नाही, खाण्याची वस्तू वगैरे, कारण त्या केव्ज मेंटेन करताना त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि आजूबाजूला कोणतीच असं प्लॅस्टिक बॅग्स वगैरे असं काही नाही आहे, ते म्हणजे कचरा नाही आहे तिथे आणि आपण कचरा पण तिथे करायचा नाही असं त्यांची फुल आपल्याला वॉर्निंग असते. त्यामुळे आम्ही पण पाण्याची बॉटल घेऊन फक्त असं चाललो आहे. बऱ्याचपैकी सर्वजण असंच करतात. आणि तिथून.
Good girl.
असं आपण कुठेतरी वेगळ्याच त्या कंट्रीमध्ये, अदर कंट्रीजमध्ये असे बघतो पिक्चर्स. तर आज मी स्वतःच्या डोळ्याने अनुभव घेतो त्या गोष्टींचा. आणि जास्वंदीची झाडं होती ना, तर इतकी फुलली होती ना, भरपूर जास्वंदीला फुलं आली होती.
आहे आणखी ह्या सावी अनुने मी हँकी तर अनुने घेतला बघा.
आणि तिथली घरं पण थोडी वेगळी होती, त्यांना भिंती अशा वेगळ्याच होत्या, म्हणजे अशा पानांच्या वगैरे अशा भिंती होत्या. आणि आम्ही तिथे विचारलं की किती घरं वगैरे असेल ती, तर ती लेडी म्हणाली की 7-8 इथे घरं असतील म्हणून. पण खरंच त्यांच्या जगण्याला किंवा त्यांच्या आयुष्याला अशी दाद द्यावी लागेल, कारण इथे काहीच फॅसिलिटी अशा काहीच नाही आहेत.
तो जैसे मैंने वहाँ पर चढ़ के दिखाऊंगा, 40 मीटर जो स्टोन है उसे टच नहीं करना है। टच अगर करेंगे तो हाथ में पसीना सब लग जाता है ना, बार बार टच होता है, पूरा काला हो जाता है, बढ़ता नहीं है उसके बाद।
अच्छा.
टच का मना है। और जितना बना है सब कैल्शियम कार्बोनेट से बना केव है।
कितना केव है टोटल?
यहाँ पे देखा जाए तो सर 175 केव है टोटल।
अच्छा.
ये सबसे नजदीक गुफा ये है, इसलिए इसको दिखाते हैं। बाकी परमिशन देते नहीं जाने के लिए।
तरंग आगे आता था नहीं।
फिर उससे
हां, करते. ते बघ अंकल, ती बघ आंटी. या केव्ज मध्ये जाताना अरुंद अशी जागा तयार झाले, तर एक लाईन आतमध्ये जाते केव्ज बघायला, तर दुसरी लाईन त्याच वेळेला बाहेर येते. आणि ह्या केव्ज आहेत ना, स्वतःचं तयार झालं, त्यांनी तयार होताना स्वतःचा असा शेप घेतला आणि वेगवेगळ्या आकाराचा शेप तयार झाला तिथे.
तो सारे स्टोन ग्रो करते हैं, शेप बने अपने आप।
तर हा एक शेप आहे ना, मणक्याचा जो आपला आकार असतो तसा घेतला आहे बघा.
जैसे एग्जांपल रीढ़ की हड्डी उसके शेप में बना हुआ नजर आएगा यहाँ पे। सर मैंने मतलब स्टोन ग्रो करते करते अपने आप शेप ले लिया है।
अच्छा.
जैसे रीढ़ की हड्डी शेप में ऐसा बना है वहाँ पे अभी। तो ऐसा बहुत तो बढ़ते बढ़ते शेप इसका चेंज होता जाएगा, सालों साल चेंज होता जाएगा।
सालों साल चेंज होता है।
हाँ, तो बढ़ते बढ़ते चेंज होता जाता है शेप में।
देखो वहाँ ब्लैक थी यहाँ।
आगे आइए, ऐसे हम दिखाते हैं वहाँ के स्ट्रक्चर आपको इसी तरह देखने मिलेगा।
हाँ, चलो जैसे बना है।
स्ट्रक्चर देख लीजिएगा।
ये संग हाँ, कुछ साल बाद पूरा पिलर बन जाएगा।
ये टच कर देगा।
ये टाइम लगेगा सब बढ़ने के लिए, क्योंकि बहुत स्लो ग्रोथ चल रहा है। हो रहा है। ये बन के अभी 1-2 साल ही हुआ है, बाकी हजारों साल पुराना है।
हाँ.
ये लेकिन ये नया है सारे, इतना दिख रहा है, नया नया बन रहा है सारे।
लग गया जोर से तो टूटेगा भी।
नहीं टूटे से। अब पड़ताल आप यहाँ पे देख सकते हैं, जैसा पड़ता कैसा देख सकते हैं, पानी लगा है ना, चूना खुल के अब यहाँ पे सूख जाएगा। जब बचा हुआ पानी जब नीचे गिरता है, नीचे जम के फिर ऊपर की तरफ वो बढ़ता है, लेकिन नीचे से नजर नहीं आता है, क्योंकि हम 24 ईयर से लोग लगातार चल रहे हैं, इसकी वजह से वो हटते जा रहे हैं। कली के जैसे
लांबून काढ, लांबून जा. उभा.
आडवाच करते मला.
कली हो गया, जैसा टूटा प्लेट हो चुका है, तो एक साथ जुड़ गया है वो भी। हाँ, दो तरफ से बना तो ऐसा पूरा पिलर बन जाता है, तो जैसा लगता है देखने में, आप सोचेंगे तो ऐसा आपको नजर आएगा यहाँ पे।
अच्छा सर, रूट बोले ना, जैसा हेलेक्टाइट स्टोन होता है साइड की तरफ से ग्रो करता है और वी के टाइप दिख रहा था आप साइड की तरफ से ग्रो करते हैं। तीन तरह का स्टोन ग्रो करते करते शेप अपने आप लेते जाता है। वो देखा जाए तो जो शेप आपको बताया वो आपके ऊपर भी है, जैसा आप सोचते हैं वैसा आपको नजर आता रहेगा। तो सारा आप नेचुरल अपने आप बनाए हैं। जहाँ पे देखो मुझे वो शेप बने, हजारों शेप आपको कहीं मिलेंगे। जैसे आप यहाँ पे देखेंगे तो आपको जैसा मगरमच्छ का मुंह होता है वैसा उल्टा में लटका हुआ नजर आएगा यहाँ पे, वैसा शेप बन गया है। बाकी जो आपको ऊपर भी है, जैसा आप सोचेंगे वैसा आपको नजर आएगा। ब्लैक देखा, व्हाइट देखा ना, गोल्डन मिट्टी से बना हुआ है। थोड़ा तो पूरा होल है, बारिश का पानी मड आता है तो मड को जम गया है और सिलिका मिक्स हो गया है, इससे साइन कलर डिफरेंट लगता है। बाकी देखिए आखिरी
हे बघ सगळं ओलं ओलं दिसतंय.
यहाँ पे जितना देखा सब नया बनता है, जितना भी कलर डिफरेंट लग रहा है आपको।
तो वाइट हो रहा है, शंख जैसा हो रहा है, शंख जैसे होता है ना।
यहाँ पे
हाँ, जितना पानी दिखा सब स्टोन बढ़ता है। क्या फॉर्मेशन इसी से वाटर पानी से
पानी शंख जैसा कलर आ गया है।
वरून झिरपलेलं पाणी.
ये फोटो।
पप्पांसोबत आहेत मला.
आपलं पण काढून घेऊ.
पुढे बघ पडशील.
लेफ्ट साइड, लेफ्ट साइड में हो, चलिए लगिए हेड पे, लेफ्ट साइड ध्यान दीजिए।
रोड से तो एक ही चलना ना, बार बार आएगा और हम एक
अवतार झालेला दिसत असेल, पण एवढं चाललो आहे आम्ही ना काही विचारायलाच नको. आणि ह्या जंगलमधून म्हणजे घाम तर भरपूर येतो आहे प्रचंड. 1.5 किलोमीटर चालायचं होतं आणि इथलं क्लायमेट आहे ते ह्युमिड क्लायमेट आहे, तर लहान मुलांचं पण चालण्याचं पण सावीला आम्ही मध्ये उचलतोय, मध्ये ती स्वतःहून चालते आहे. हां.
पडशील.
पूर्ण असं जंगल, जंगलचा एक एक्सपिरियन्स ना एकदम छान एक्सपिरियन्स आहे. म्हणजे डोळ्यात भरून असं जरी किती दाखवलं तर डोळ्यात भरण्यासारखं वाटतंय सर्व हे. खूप छान आहे. केव्समधून बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्या नंतर ना भरपूरच थकलो होतो, बापरे. पण आजूबाजूचा परिसर बघून एवढं छान वाटत होतं. हे बघ, एवढी हिरवळ आणि मस्त असं हे होतं. आणि बाहेर आल्याच्या नंतर मग तिथे ना लिंबू पाणी होतं आणि प्रचंड सर्वांनाच भरपूर तहान लागली होती. जेवढे पाण्याची बॉटल आहे तेवढी ती बऱ्यापैकी अशी संपली होती. म्हटलं चला आता आपण लिंबू पाणी पिऊया. तर लिंबू पाणी एवढं छान टेस्टी असं होतं ना की मस्तच एकदम होतं. एक ग्लास इझिली कसं गेलं समजलंच नाही प्यायलं. आणि ते 30 रुपीज प्राईस होती एका लिंबू ग्लासची. आणि आता मी बाहेर पडलो आणि घरं ना ही बघा, घरं वेगळीच अशी घरं आहेत. स्वित्झर्लंड बिझर्लंड असं वाटतंय.
काय झालं?
आणि शेळ्या पण तिकडे बऱ्यापैकी अशा शेळ्या होत्या.
तिथे थोडा वेळ थांबलो आणि मग आता पुन्हा आमचा परतीचा प्रवास झाला. जसं ज्या रूटने आलो होतो त्याच रूटने आता आम्ही पुन्हा परत चाललो. आणि जातानासुद्धा जी 10 माणसं आम्ही आलो होतो त्या बोटीमध्ये, तर तीच माणसं पुन्हा घेऊन जाणार, तोच ग्रुप पुन्हा घेऊन जाणार. मग आम्ही ती 10 जणं एकत्रच असं जात होतो. आणि आता पुन्हा त्या ब्रिजवरून चाललो. आम्ही सकाळी लवकर आलो होतो म्हणून बरं, म्हणजे एवढं पण आम्हाला असं ऊन नाही, म्हणजे अजूनच ऊन ऊन तर होतंच, पण अजून ऊन वाटलं असतं जर थोडाफार उशीर झाला असता तर. आणि जाताना पण एवढं बघायला असं छान वाटलं. पुन्हा आमची एक सफारी आता सुरू झाली. आणि पाणी इथले जाताना एकदम शांत आहे असं, म्हणजे जेव्हा आपण ह्या इथे एंट्री करतो केवच्या भागामध्ये तेव्हा पाणी शांत होतं. पण आजूबाजूला भरपूर अशी झाडं, म्हणून ना फक्त 2 वाजेपर्यंत बहुतेक शेवटची ट्रिप आहे, नंतर ट्रिप नाही आहे. आणि जास्त ट्रिप झाला मग स्टे बार्थनला स्टे करा असं आहे. आणि आता आम्ही बाहेर चाललो आहे. आणि असा हा होता अंदमानचा blog, Baratan special limestone cave. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.